मित्रांनो, सोलार योजनेविषयीचं वेळोवेळी जे अपडेट आहे, जसे की वेंडर विषयी असो किंवा मग इतरही काही शासकीय अपडेट असो, हे आपण वेळोवेळी आपल्या चॅनलद्वारे देत असतो. मित्रांनो, आता तुम्हाला शक्ती, C R I, जैन सारख्या जर नामांकित कंपन्याची निवड करायची असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. या अगोदरही मी तुम्हाला सांगितलं होतं की वेंडर येण्याच्या अगोदरच, म्हणजे दोन दिवस अगोदर किंवा अर्धा पाऊण तास, दोन तास अगोदर मी अपडेट देत गेलो की आता वेंडर ऍड होणार आहेत. आणि तब्बल जवळपास मी सांगितल्याप्रमाणे मी अगोदर दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवून सा-, सांगितलं होतं की जवळपास एकसष्ट कंपन्या, एकसष्ट वेंडर जे आहेत ते वन टाइम वेंडर लिस्टमध्ये ऍड होणार होते आणि ते तशाच पद्धतीत झालं. आणि भरपूर शेतकऱ्यांनी जे आहे ते आपला व्हिडिओ पाहून हे जे आहे ते कंपन्या निवडल्या. तुम्ही कुठली कंपनी निवडली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला आता जर नामांकित आणखीन कंपन्या जैन, शक्ती, C R I, Oswal सारख्या जर कंपन्यांची निवड करायची असेल तर आपल्या महायोजना दूतच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरून जर बघत असाल तर मला तुम्ही फॉलो करून ठेवा. नक्कीच तुम्हाला सोलार विषयीवरली एक चांगल्या नामांकित कंपन्याची निवड करता येईल. आणि कंपन्या आल्यानंतर, कंपन्या येण्याच्या अगोदरच मी तुम्हाला या चॅनलद्वारे अपडेट देणार आहे. त्यामुळं चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्रामवर जर असाल तर तुम्ही मला फॉलो करून ठेवा. धन्यवाद.